इचलकरंजी गणेशनगर प्रभागाचा सर्वांगीण विकासासाठी भावी उमेदवार सुहास जांभळे, माजी आमदार अशोकराव जांभळे. इचलकरंजी गणेशनगर येथील घर तिथे शौचालय या महानगरपालिकेच्या उपक्रमाचे लाभार्थ्यांनी केला माजी आमदार अशोकराव जांभळे यांचा सत्कार. इचलकरंजी गणेशनगर आंबेडकर नगर परिसरातील एकशे सत्तर नागरिकांचे शौचालय अनुदान मंजूर झाले असून त्यामधील काही मंजूर अर्जाचे अनुदान त्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा झाले आहेत. माजी आमदार अशोकराव जांभळे व युवा नेते सुहास जांभळे यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्ते गुड्डू शेख यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला होता. या अनुषंगाने सदरचे अनुदान मिळाल्यानंतर महिला व नागरिकांनी माजी आमदार अशोकराव जांभळे व युवा नेते सुहास जांभळे व सामाजिक कार्यकर्ते गुड्डू शेख व सॅनिटरी इन्स्पेक्टर बबन कांबळे यांचा सत्कार या प्रसंगी करण्यात आला. इचलकरंजी गणेशनगर आंबेडकर नगर वार्ड नंबर बावीस प्रभाग क्रमांक पाच परिसरातील प्रलंबित नियोजित जागेमध्ये स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय अनुदानाचे काम माजी आमदार अशोकराव जांभळे व युवा नेते सुहास जांभळे यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित महापालिकेच्या अधिकाऱ्यांना घेऊन घर टू घर व्हिजिट करून सामाजिक कार्यकर्ते गुड्डू शेख यांनी वारंवार पाठपुरावा करून मंजूर करून दिले आहे. त्यामुळे गोरगरीब शौचालय नसणाऱ्या उघड्यावर शौचालयासाठी जाणाऱ्या नागरिकांना याचा चांगला लाभ मिळाला आहे. त्यामुळे भागातून विशेषतः महिला वर्गातून त्यांच्यावर कौतुकाची वर्षाव होत आहे. आजवर गणेशनगर व परिसरातील विकासाकरिता प्रयत्न केला असून भविष्यातील सर्वांगीण विकासासाठी भावी उमेदवार सुहास जांभळे असतील असे प्रतिपादन माजी आमदार अशोकराव जांभळे यांनी याप्रसंगी केले. त्याचबरोबर भागातील महिलांच्या अडीअडचणी युवा नेते सुहास जांभळे यांनी जाणून घेतल्या व त्या मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. यावेळी महिलांनी गुड्डू शेख यांची प्रशंसा करून भागातील सर्व कामे नीट होत आहेत असे यांना सांगून कौतुक केले व आभार मानले. आम्ही भागातील नागरिक व महिला तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत अशी गवाही दिली. या प्रसंगी लाभार्थी भागातील नागरिक, महिला तसेच गुड्डू शेख युवा मंचचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संकपाळ सर यांनी केले तर आभार निलेश नाईक आप्पा यांनी मानले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.
पुढचा टप्पा नगरपालिकेतर्फे खाजगी संडास साठी जे नगरपालिकेने अनुदान मंजूर केले, त्याचे लाभार्थी गणेश नगरमधील इथं या ठिकाणी महिला आणि पुरुष या ठिकाणी हजर आहेत.
सहा हजार.
या नागरिकांना प्रत्येकी पहिला टप्पा बारा हजार सहा सहा हजार मिळ- मिळालेले आहेत. ते अठरा लोकांना मिळालेले आहेत. एकूण सव्वाशे लोक या आमच्या वार्डात आहेत. त्यातले सव्वाशे जर मंजूर होणार आहे तर गणेश नगरचे अठरा आणि किती राहिलेले किती आहेत?
सात.
सात राहिलेले आहेत. त्या सात लोकांनाही पैसे मिळणार आहेत. त्यासाठी प्रयत्न केलेले आमचे नगरपालिकेचे एक अधिकारी बबन कांबळे, आमचे अ, पुत्र सुहास जांभळे, हे सामाजिक कार्यकर्ते सिद्धू शेठ आणि सगळ्या लोकांना विनंती करतो की तुम्ही खाते उघडून घ्या. कोण उघडलं नसेल तर उघडा, ज्यांचं होऊ- झालं नसेल ते करण्याचा प्रयत्न आम्ही करू. आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि ते लवकरात लवकर पाठपुरावा करून करण्याचं काम आम्ही इथून करून करेल.
पाठपुरावा करून करा.
त्या आणि आणि कुठल्याही अडचणी आल्या तर
दोन मिनिट तीन एक मिनिट तीन एक दोन मिनिट असं पद्धतीने काय काय तर कशामुळे तटले ते सांगा.
आणि काही अडचण असली तरी तुम्ही येऊन गाठ पडा. कुठल्याही नगरपालिकेची अडचण ते आम्ही सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. आजपर्यंत करता सदतीस वर्ष झालं काम त्या दत्तनगर, विकासनगर, आंबेडकर नगर आणि शहापूर भागात सातत्यानं ग्रामपंचायतीला एकोणीशे अठ्ठ्याहत्तर सदस्य म्हणून आणि नगरपालिका सदस्य म्हणून हे काम आजपर्यंत काम केलेलं आहे. एक आमदार म्हणून काम केलेलं आहे. या भागाचा विकास करण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक डाम, लाईट, रस्ते, तुम्हाला सांगतो, गटारी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे आणि इथून पुढे करेल. हे खाजगी संडासचं काम मागे करून दिलं तर आपल्याला बऱ्याच लोकांना संडास घरटे संडास ते दुरुस्त
हो गणेशनगर तीन नंबर गल्लीची आहे संडास मंजूर केली ते सांगा.
ते सगळ्यांना माहित आहे. फक्त हे हे संडास दुरुस्त आणि अद्ययावत करण्यासाठी हे पैसे दिले आहेत तर ते चांगले करून घ्यावं ही माझी इच्छा आहे.